भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये आज शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात आली असून सायंकाळी चार वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार आहे व अभिषेक झाल्यावर आरती होणार असून नंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप होणार आहे. नंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीनं करण्यात आलंय. तरी शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
आज शनिप्रदोष असल्यामुळे आज सकाळी विधिवत पूजा करून साधी पूजा झाली. आज संध्याकाळी दुपारी चार वाजता अ, अभिषेक, म, शिवलिंगाला अभिषेक आणि मूर्तीला अभिषेक असल्यामुळे तसेच संध्याकाळी अ, बेलपत्र आणि अ, रुद्राक्ष वाटप असून संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तशी सर्वांनी अमरधाम येथे महामृत्युंजय मंदिरात यावे.